नमस्कार, लोकनिर्भीडमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण माता रमाबाई आंबेडकर नगर येथील रहिवाशांच्या काही सोसायटींच्या पदाधिकारी यांच्याशी चर्चा करणार आहोत. 2 दिवसापूर्वी घाटकोपर माता रमाबाई आंबेडकर नगर झोपडपट्टी बचाव कृती समितीची स्थापना झालेली आहे. MMRD आणि SRAच्या माध्यमातून या झोपडपट्टीचा विकास संयुक्तरित्या विकास होणार आहे. या विकासाला इथल्या रहिवाशांनी विरोध केलेला नाही, मात्र त्यांच्या काही अटी या SRAला त्यांनी टाकलेल्या आहेत त्या कृती समितीच्या माध्यमातून. या संदर्भात आपण कृती समितीचे प्रमुख सल्लागार राजाभाऊ गांगुर्डे आपल्याबरोबर आहेत. राजाभाऊ, आपल्या या झोपडपट्टी कृती समितीच्या माध्यमातून आपला या विकासाला विरोध नाही, पण कशा संदर्भात तुम्ही ही कृती समिती स्थापन केली आहे?
ही आम्ही झोपडपट्टी बचाव कृती समिती याच्यासाठी स्थापन केली, कारण या ठिकाणी राहणारे जे 16,500 झोपड्या आहेत, या 16,000 झोपड्यांना सरसकट पात्रता द्यावी अशी एक आमची मागणी आहे. ही मागणी घेऊन आम्ही या विभागातील कमीत कमी 40 ते 45 सोसायट्या एकत्र करून हे झोपडी कृती बचाव झोपडपट्टी संघाची एक फेडरेशन बनवून या ठिकाणी या फेडरेशनचे अध्यक्ष बापू धुमाळे यांना केलेले आहेत आणि आमचे सेक्रेटरी काका गांगुडे आहेत. त्याचप्रमाणे या फेडरेशनचे खजिनदार राजू इगे आहेत. तर आमची एकच मागणी, आमचा सरकारला विरोध नाही, त्यांनी त्यांची योजना राबवावी, परंतु कुणालाही बेघर करू नये व ह्या ठिकाणाहून दुसरीकडे यांना पाठवू नये. एक आमची एक प्रामाणिक इच्छा आहे, ती आम्ही सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत, हेच मी आपल्याला सांगू इच्छितो.
धारावीचा पुनर्विकास हा अदानीच्या मार्फत विशेष कार्यक्रम म्हणून सरकारने जाहीर केलेला आहे. त्याच धर्तीवरती रमाबाई नगर आणि कामराजनगर यांचाही विकास होत आहे. या संदर्भात फेडरेशनचे राजू इंगे आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल?
हा जो 16,500 लोकांचा जो प्रश्न सरकारने SRA आणि MMRD यांच्यामार्फत करण्याचा ठरवला आहे, त्याला आम्ही आमच्या सर्व रहिवाशांच्या वतीने स्वागत करतो. पण आमची एक अशी मागणी आहे की या रहिवाशांना तुम्ही नक्की कुठे पाठवणार आहात, की तुम्ही इथेच आम्हाला कुठे स्थलांतर करणार आहात, हे त्यांनी आम्हाला सर्व व्यवस्थित समजावून सांगावं आणि हा विकास स्थानिक ठिकाणीच करावं. कारण का इथला जो रहिवासी आहे 50 वर्षापासून राहतो रमाबाई नगरामध्ये, या झोपडपट्टीमध्ये राहणारा हा गरीब माणूस आहे.
कष्टकरी लोक आहेत, यांच्यासाठी ही जागा खूप मोलाची आहे. त्यासाठी सरकारने आमची एक नम्रतेची विनंती आहे की त्यांनी आमचा विकास ह्याच नगरामध्ये कुठेतरी चांगल्या ठिकाणी करावं, जास्त पाठीमागेही नेऊ नये, त्यांनाही कुठेतरी एक सेंटर द्यावं, अशी आमची त्यांच्याकडे प्रामाणिक इच्छा आहे. मी आपल्या निर्भीड चॅनलच्या वतीने त्यांना सूचित करतो की या गोरगरीब जनतेकडे लक्ष देऊन त्यांचा आवाज ऐकावा आणि त्यांना इथे कुठेतरी न पाठवता इथेच रमाबाई नगरामध्ये त्यांचं पुनर्वसन करावं ही विनंती करतो.
रमाबाई MMRDA आणि SRA यांनी जो संयुक्त विकास चालू केला आहे, या संयुक्त विकासातून रमाबाईमध्ये किंवा या कामराजनगरमध्येच लोकांचं पुनर्वसन होणार आहे असं त्या करारामध्ये नमूद आहे. या संदर्भात फेडरेशनचे झोपडपट्टी फेडरेशनचे अध्यक्ष बापूसाहेब धुमाळे आपल्याबरोबर आहेत. साहेब, हा ऐतिहासिक निर्णय आहे झोपडपट्टी पुनर्वसनाचा. हा विशेष अधिकार म्हणून जो धारावीचा जो विकास झाला त्याच धर्तीवरती कामराजनगर आणि रमाबाई नगर यांचा विकास होतो. आपण जी कृती समिती स्थापन केली आहे, माता रमाबाई झोपडपट्टी बचाव कृती समिती, ही कशासाठी स्थापन केली आहे, यात तुमचा मेन उद्देश काय आहे?
उद्देश म्हणाल तर मी सर्वप्रथम आज निर्भीड चॅनलचे स्वागत करतो की त्यांनी आमच्या झोपडपट्टीवासियांची भूमिका ही ऐकून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आज आम्हाला संपर्क साधला. आणि दुसरं, मी सरकारचं देखील आभार व्यक्त करतो की सरकारने एक विशेष स्कीम आमच्या इकडे जाहीर केली. आमच्या ह्या योजनेला संपूर्णपणे पाठिंबा आहे, परंतु आमच्या काही मागणी आणि अटी आहेत. त्याची पूर्तता करण्यासाठी कुठेतरी एक मंच असावा, झोपडीधारकांना एक स्वतःची भूमिका मांडण्यासाठी मंच असावा, त्यासाठी आम्ही या फेडरेशनची स्थापना केली. आम्ही फेडरेशनची 2 दिवसापूर्वी बैठक घेतली. बैठकी घेताना जवळजवळ आम्ही 2005 ते 6 पासून इथे विकासापासून वंचित असताना आमच्याकडे 40 ते 45 झोपडपट्ट्यांच्या सोसायट्यांचा आमच्याकडे एक संच होता. त्या संचाशी आम्ही हे जे वारं वाहू लागलं MMRDAचं आणि SRAचं, त्यामुळे आम्ही लोकांशी संपर्क साधला, लोकांनी आमच्या संपर्क साधला की नक्की काय व्हायला हवं. त्यासाठी विचारमंथन करण्यासाठी 2 दिवसापूर्वी आम्ही सर्व गृहनिर्माण संस्थांची बैठक बोलली होती आणि त्या बैठकीमध्येच आमचं असं ठरलं की इथे एक फेडरेशन निर्माण व्हावं आणि सर्व झोपडीधारकांच्या सहमतीने आम्ही तिथे कार्यकारिणी जाहीर केली, ज्याच्या मी अध्यक्ष आहोत. आदरणीय राजाभाऊ गांगुडे आठवले गटाचे तालुका अध्यक्ष देखील आहेत आणि आम्ही प्रमुख सल्लागार आहेत, जुने पॅन्थर आहेत. राजू विघेजी आहेत, ते आमचे खजिनदार आहेत आणि आमच्या ह्या सर्व मला सर्व मता सर्वानुमते मला अध्यक्ष म्हणून जाहीर करण्यात आलं आणि आमचे जे सरचिटणीस आहेत मुंबई प्रदेश आठवले गटाचे ते सचिव देखील आहेत. भूमिका ही आहे की रमाबाई नगर ही आंबेडकर चळवळीचा वारसा असलेली वसाहत आहे. या वसाहतीमध्ये 1964 पासून ही वसाहत बसलेली आहे. या ना त्या कोणत्या ना कोणत्या कारणानिमित्त ह्या वसाहतीचा विकास अडवला गेला होता.
होऊ घातलेल्या विकासामध्ये आमची अशी भूमिका आहे तर मुंबईमध्ये हा अभिनव प्रोजेक्ट आहे. धारावी हा एक वेगळा भाग होता, धारावी एक विशेष प्रोजेक्ट आहेच, परंतु हा अभिनव प्रोजेक्ट आहे. अभिनव प्रोजेक्ट मी यासाठी म्हणेल की पहिली वेळ मुंबईमध्ये MMRDA आणि SRA यांच्या संयुक्तरित्या हा विकास होऊ घातलेला आहे. विकास होताना इकडे आम्हाला जी ऐकीव माहिती मिळाली त्याप्रमाणे असं आहे की 35-35 माळ्याचे टॉवर होत आहेत. इथला जो गरीब माणूस जो राहणार आहे तो हातावरती पोट भरणार आहे. बरीच मुंबईच्या म्हणजे परप्रांतीय देखील आज बऱ्याप्रमाणे मुंबईमध्ये रमाबाईमध्ये, कामराजमध्ये, RTO ह्या परिसरामध्ये राहतात. ह्या सर्व लोकांना 35 माळ्याच्या टॉवरचा मेंटेनन्स परवडणारसारखा आहे का? तर नाही. मग जर शासन जर MMRDA उरलेल्या भूखंडावरती विक्री घटकासाठी देखील सदनिका उपलब्ध करून त्या विकणार आहे आणि त्यातून सरकारला त्याचा महसूल जमा होणार आहे, तर का नाही सरकारने आमच्या झोपडीधारकांचा विचार करावा आणि इकडे मेंटेनन्स फ्री घर द्यावं, जेणेकरून आमचा झोपडीधारक इथेच राहील. वारसा लाभल्यामुळे आंबेडकरी चळवळीचं आम्हाला हे म्हणायचं की आमच्यासोबत 1964 पासून राहणारा जो व्यक्ती आहे, जो लोक आहेत आमचे, ते आमचे इथेच राहण्यासाठी सरसकट पात्रता का मिळू नये? जर MMRDAने 2000 SRAने 2016ला सर्वे केला होता आणि त्या सर्वेच्या माध्यमातून 16,575 जे काही फिगर वारंवार वारंवार मीडियामधून आम्ही ऐकला जातो, वर्तमानपत्रातून मीडियामधून ऐकला जातो, ह्या सरसकट यांना पात्रता दिली तर इथला एकही माणूस आमचा बेघर होणार नाही. कारण या अगोदर ज्या ज्या वेळेला विकासकाच्या माध्यमातून चर्चा झाल्या, प्रत्येक सोसायटीचं एकच असायचं की आमच्याबरोबर आमच्या दुःखासुखात जो माणूस वर्षानुवर्ष आमच्यावर राहिला तो कुठे बेघर होता कामा नये. जर आज विकासकाची भूमिका बदललेली आहे, विकासक म्हणून जर SRA आणि MMRDA असेल तर आमची त्यांच्याकडे सरकारकडे आमची तीच मागणी आहे की आमच्या एकही माणसाला बेघर होऊन देऊ नका. 16,575 लोकांना घरं द्या आणि धारावीच्या धर्तीवर ह्या देखील लोकांना 450 स्क्वेअर फुटाचं चांगलं घर द्या, जेणेकरून जर विकासक म्हणून MMRDA आणि SRA आहे तर विकासक जसा मोबदला गेला तर MMRDA आणि SRA देखील घेऊ इच्छित आहे, तर त्या माध्यमातून आम्हाला 450 स्क्वेअर फुटाचं घर मिळावं. त्याच माध्यमातून आम्हाला आमच्या गोरगरीब जनतेला इथं राहणारा जो कष्टकरी कामगार वर्ग आहे त्याला फ्री मेंटेनन्स फ्री घर मिळावं आणि सरसकट पात्रता मिळावी. आणि हे सर्व करत असताना सरकारने देखील आमच्या गोरगरिबांचे इथल्या राहणाऱ्या जनतेचं एक त्यांचा देखील सन्मान करावा की त्यांना तर फ्रीवेच्या मागे आम्हाला सांगितलं जातं, ऐकलं जातं, नक्की अजून कोणता प्लॅन आम्हाला अजून ओपन करून दिला, त्यामुळे आम्ही सरकारवर असे ठोस असा आरोप करू शकत नाही. परंतु असं ऐकिवात येत आहे की तो फ्रीवेचा ब्रिज जाणार आहे, त्याच्या पाठच्या बाजूला रमाबाई नगर, कामराज नगर आणि अलीकडे सगळे कॉर्पोरेट ऑफिस आणि ते विक्री घटकातले घर, तर आम्हाला देखील 50% फेज मिळावा याचा ह्या विकास कामामध्ये जे हायवेला फ्रंटेज, आम्ही देखील हायवेला आजपर्यंत राखून बसलेलो, सगळे आमची वसाहत आहे, आम्हाला 50% फेज मिळवा, विकण्यासाठी त्यांनी बनवा. जसं आज पण आम्ही जोही विकासक येईल त्याशी याच माध्यमातून बोलत होतो. आज विकासक बदलला, सरकार आलं आहे, आमची सरकारकडे पण हीच मागणी आहे की सरकारने 50% फेज आम्हाला द्यावा, 50% फेज त्यांनी घ्यावा, सरसकट पात्रता द्यावी आणि 450 स्क्वेअर फुटाचं मेंटेनन्स फ्री घर द्यावं. आम्ही महाराष्ट्र सरकारचे आज हे मी देखील राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आहे, सन्माननीय अजितदादा पवार यांचा समर्थक आहे. तर मला हे म्हणायचं की कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, तर त्या सर्वसामान्यांचं सरकार आम्ही ज्याला म्हणतो, तर सर्वसामान्यांचा विचार करून या सरकारने याच्यामध्ये धोरण स्पष्ट करावं. आज जरी आचारसंहिता लागले आहे तरी एकदम तत्परतेने सर्व अधिकारी वर्ग आजही सर्वे करतोय, त्याबद्दल आम्हाला थोडंसं आश्चर्य आहे, पण ठीक आहे, करतोय तर चांगलं आहे. आमच्या सर्व लोकांना पात्र करावं आणि आमच्या सर्व लोकांना 450चं घर मिळावं आणि मेंटेनन्स फ्री घर मिळावं, ही आमची भूमिका आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही ह्या सर्व प्रोसेसमध्ये आम्ही सर्व आमच्या झोपडीधारकांच्या स्वाक्षऱ्यासहित आमच्या लेटरसहित आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांना भेटून आमची कैफियत मांडणार आहोत आणि भविष्यात आम्हाला हे सरकार नक्की न्याय देईल हे आम्हाला पूर्ण हमी आहे आणि विश्वास आहे. त्याच माध्यमातून आम्ही वाटचाल करणार आहोत. सन्माननीय आठवले साहेब पण त्याच आघाडीमध्ये आहेत, महायुतीमध्ये आहेत, तर त्यामुळे सर्वांच्या वतीने आम्ही आठवले साहेबांची भेट घेणार आहोत आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन फेडरेशनच्या वतीने विनंती करताना आम्हाला असा विश्वास आहे की हे सरकार आमचं धोरण ऐकेल आणि आमच्या ह्या माध्यमातून आमच्या सर्व लोकांना आम्ही फेडरेशनच्या माध्यमातून न्याय देऊ शकू.
बहुजन समाज एक मोठ्या प्रमाणात इथे राहतो आणि MMRDA जो काय तो प्रकल्प घेतलाय त्या संदर्भात जाऊन तुम्ही चौकशी किंवा त्या अधिकाऱ्यांना भेटले?
आम्ही अधिकाऱ्यांना भेटलो. अधिकाऱ्यांना भेटल्याच्यानंतर MMRDच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की सुरुवातीची प्रोसेस आहे ती SRA पूर्ण करणार आहे. लोकांचं सर्वेक्षण, पात्र अपात्र आणि हा जागळा भूखंड मोकळी करून देणं हे SRAचं काम आहे. त्याच्यानंतर आम्ही बांधकामासाठी आम्ही प्रयत्न करणार, MMRD प्रयत्न करणार.
हे 32 माळ्याचे किंवा 35 माळ्याचे काय म्हटलं तर आपण टॉवर होतात, ही माहिती आपल्याला कुठून मिळाली?
तर मला वाटतं 2-1 आठवड्यापूर्वी आमचे प्रमुख सल्लागार पण त्या बैठकीला MMRDचे ते गेले होते, तिकडे अशी माहिती मिळाली आणि आमचे सेक्रेटरीनी पण आम्हाला माहिती दिली, कारण ते त्या ज्या हॉलमध्ये शहीद स्मारक हॉल म्हणून इकडे एक मोठं सभागृह आहे, त्याचे देखील हे आमचे राजाभाऊ गांगुर्डे असतील, काका गांगुर्डे असतील, हे संचालक आहेत. त्याच हॉलमध्ये ती मिटिंग होती MMRDची, ज्या बैठकीमध्ये असं स्पेशली एक लिहिलं होतं वाक्य, खाली टीप होती की फक्त निमंत्रितांना प्रवेश. तर मला आजही ते कळालं नाही की जर 16,575 घरांचा प्रोजेक्ट आहे आणि हॉलची कॅपॅसिटी 1000 आहे, आणि जर MMRD आणि SRAनी ती माहिती देण्यासाठी बैठक बोलवली होती तर मग एखादं खुला मंच किंवा खुला रस्त्यावरती मैदानावरती हे होण्यापेक्षा ते हॉलमध्ये झालं आणि 1000 लोकांच्या कॅपॅसिटी असणाऱ्या हॉलमध्ये जर खाली निमंत्रण पत्रिका छापून असं खाली लिहिण्यात आलं होतं की
त्या MMRD आणि SRAने जी बैठक बोलवली त्यात रहिवाशांना निमंत्रित केलं नाही, याबद्दल तो आपला आक्षेप आहे?
रहिवाशांना निमंत्रित केलं होतं म्हणजे तिथे आतमध्ये रहिवासी होते, परंतु सरसकट रहिवासी जे व्हायला पाहिजेत, म्हणजे आज जे अधिकारी जे रमाबाई नगराच्या, कामराज नगरच्या कान्याकोपऱ्यात जातात त्या कान्याकोपऱ्यातले लोक नव्हते, ते लोक फक्त एक विशिष्ट भागातले. आणि माझ्याकडे माहिती अशी की ते काही काही लोक म्हणजे कामराज नगरला रिहॅब झालेल्या बिल्डिंगमधले देखील लोक तिकडे होते. म्हणजे कुठेतरी फक्त गर्दी दाखवण्याचा प्रयत्न झाला का? हा माझा एक माझं स्वतःचं एक मत आहे की कुठेतरी गर्दी दाखवण्याचा प्रयत्न झाला का की MMRDची मीटिंग, MMRD आणि SRAची मीटिंग ही फक्त फॉर्मॅलिटी होती का, घडली, दाखवली, होत झाली? आमचं म्हणणं आहे की प्रत्येक माणसाला ह्या समजवायला पाहिजे होतं, बोललं पाहिजे होतं. आम्हाला विकास हा शाश्वत विकास हवा, आम्हाला विकास हा पारदर्शक विकास हवा, एवढीच आमची मागणी आहे की आम्हाला प्रत्येक गोष्ट सांगितली. आम्ही झोपडीधारक आहोत, आम्ही या जमिनीचे झोपडीधारक आहोत, आम्ही इथं रहिवासी असल्यामुळे आमचा हक्क आहे ना तो जाणून घेण्याचा. आम्हाला का वंचित ठेवलं जातं याच्यामध्ये? आम्हाला त्या प्रोसेसचा भाग आहोत आम्ही, आम्ही भूमिपुत्र आहोत, तिथले भूमिपुत्र आहोत म्हणून आम्ही म्हणतोय की आम्हाला देखील मेंटेनन्स फ्री घर मिळावं, आम्हाला 450चं घर मिळावं. आज आम्हाला फेडरेशन बनवण्याची वेळ का आली साहेब की धारावी आशिया खंडातली सगळी मोठी झोपडपट्टी, रमाबाई नगरापेक्षा मोठी झोपडपट्टी असेल, त्या लोकांना कुठेतरी मुलुंडच्या डम्पिंग ग्राउंडला नेऊन टाकण्याचा प्रयत्न होतोय असं आम्ही मीडियामधूनच ऐकतोय. आणि तो
त्यांच्याशी आम्ही गेल्याच आठवड्यात बोललो होतो. त्याच धर्तीवरती कामराजनगर आणि रमाबाईचा विकास होणार आहे. इथल्या लोकांना भीती वाटायला लागली की धारावीमधून जसे मुलुंडला लोकं पाठवली गेली तशी रमाबाई कामराजनगरमधून अंबरनाथ, कल्याण या साईडला पाठवू नये यासाठी कृती समिती स्थापन केली असून इथल्या रहिवाशांना इथंच न्याय मिळणार, इथंच त्यांना घरं मिळायला पाहिजेत. 450चं घर आणि ते मेंटेनन्स फ्री घर मिळावं अशी या फेडरेशनची एकूण मागणी आहे. या मागणीचा सरकार गांभीर्याने विचार करेल. कॅमेरामन उदय कासारेसह ज्ञानदेव सुतार, लोकनिर्भीड.